हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहत आहोत ठिपक्यांच्या छोट्या छोट्या आकर्षक सुंदर अशा रांगोळ्या आपल्या Hrutuja's Arts आणि कला आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती. हे आपले 4 बाय 4 म्हणजे 4 आडवे 4 उभे असे आपण ठिपके काढून घेतले आहेत आणि त्यामध्ये मधोमध असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. खूप छान अशी दिसते ही छोटीशी रांगोळी. आता आपली रांगोळी पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी वाटते तुम्हाला. 5 बाय 5ची म्हणजे 5 उभे आणि 5 आडवे असे आपण टिपके काढून घेत आहोत. यामध्ये आपण 4 पणत्यांचा आकार काढत आहोत. चारी बाजूला 4 चौकोन काढून घेतलेत. ते चौकोन म्हणजे ज्योतीचा आकार आहे. आणि आता आपण काढत आहोत पणती. पहा किती सोपी आहे रांगोळी काढायलाही आणि दिसायलाही खूप छान आहे. वाटते का छान तुम्हाला? 5 बाय 5. आता आपण तिसरी रांगोळी पाहत आहोत. ही 7 बाय 7ची रांगोळी आहे. 7 उभे आणि 7 आडवे अशा आपण टिपके काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपण स्वस्तिक आणि पणत्या असे दोन्ही आपण एकत्र काढत आहोत. त्या पणत्या काढण्यासाठी मगाशी आपण जसं काढलं तसेच आपण चौकोन 4 कोपऱ्यावरती 4 काढून घेतलेत आणि त्याच्या खाली पणतीचा आकार. आणि आता आपण स्वस्तिक काढत आहोत. स्वस्तिक काढण्यासाठी आता आपण तिरक्या रेषा मारून घेतल्यात आणि आता त्या पणतीला आपण जॉईन करून घेत आहोत. त्याने आपलं स्वस्तिक पूर्ण होतंय. छान वाटतंय ना?
आता आपली रांगोळी पूर्ण होत आहे. किती छान दिसते बघा. आता आपण 9 बाय 1 अशी फुलांची रांगोळी काढून घेत आहोत आणि त्यामध्ये फुलांचे 3 आकार होणार आहेत आणि मधोमध असे 3 पाकळ्या तयार होतात. आणि रांगोळी काढताना, टिपक्यांची रांगोळी काढताना आपल्याला लाइनिंग एकदम फाईन असलं पाहिजे, टिपके एकदम नाजूक मस्त असे दिसले पाहिजेत, तर तुमची रांगोळी उठून दिसते. आता आपले टिपके काढून झालेले आहेत. आता आपल्याला फुलांचे आकार काढून घेण्यासाठी आपण 3-3 बिंदू जोडून घेत आहोत, ते टिपके जोडून घेत आहोत. आणि छान फुलाचा आकार होतोय का स्टारसारखं एक. आता आपले तीनही स्टार झालेले आहेत. आता आपण पाकळ्या तयार करत आहोत त्याच्या. अशा प्रकारे आपले एक फूल तयार झालेलं आहे. असेच आपण खालीही बाकीचे दोन्ही फुलं तयार करून घेतोय. आणि त्यानंतर मधोमध असे तीनही फुलांच्या मध्ये असे 3 कापण्या तयार होतात आणि त्या कापण्या जॉईन करण्यासाठी आपण आता मध्ये एक त्रिकोण काढणार आहोत. किती सुंदर दिसते बघा. 9 बाय 1 रांगोळी आहे ही. दारात रोज काढण्यासाठी, आपल्या अंगणामध्ये सडा टाकल्यावरती काढण्यासाठी ह्या छोट्या छोट्या रांगोळ्या रोजच्या, आणि यामध्ये कलर भरले तर आणखी खूप सुंदर दिसतं. अशाच आपण छोट्या रांगोळ्या पाहण्यासाठी, मेहंद्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Hrutuja's Arts कला आणि बरंच काही हे आपल्या चॅनलचं नाव आहे. अशा छोट्या छोट्या रोज रांगोळ्या, मेहंद्या मी तुम्हाला दाखवत जाईन.